नमस्कार मित्रांनो, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. आजच्या या व्हिडिओ पॉडकास्टमध्ये आपण सुप्रीम कोर्टाच्या एका ताज्या आणि महत्त्वाच्या निर्णयाची चर्चा करणार आहोत. ही केस आहे पोटगीची, divorce ची आणि त्या संबंधित सर्व इतर बाबींची, ज्यामध्ये एका पत्नीने पतीकडून 12 कोटी रुपये, एक BMW car आणि मुंबईमधला एक फ्लॅट अशा अनेक मागण्या केल्या होत्या. पण सुप्रीम कोर्टाने या मागण्या फेटाळल्या आणि पत्नीला स्वतः कमवा असा सल्ला दिला. ही केस सामान्य लोकांसाठी सुद्धा खूप महत्त्वाची आहे, कारण ही केस असं दाखवते की पोटगीचे जे नियम आहेत ते कसे काम करतात आणि कोर्ट महिलांना पोटगी देताना नेमका कुठल्या कुठल्या आधारावर पोटगी दिली जाते. चला सुरुवात करूया. आणि मुख्य म्हणजे हा माझा चॅनेल आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करायला विसरू नका. मित्रांनो, ही केस आहे, यामध्ये एक पती आणि एक पत्नी हे दोघेही आहेत. दोघेही उच्च शिक्षक आहेत. पत्नी इंजिनियर आहे आणि ती MBA केलेला आहे आणि पती देखील MBA केलेला आहे, बँकेमध्ये उच्च पदावर काम करत होता. त्यांनी 2017 साली त्यांचं लग्न झालं आणि ते 8 वर्ष टिकलं. पण लग्नानंतर काही वर्षातच त्यांच्यात बेबनाव सुरू झाले आणि पत्नीचं म्हणणं होतं की पतीने तिला त्रास दिला आणि म्हणून तिने कोर्टामध्ये divorce साठी धाव घेतली होती. 2022 साली दोघांनी एक समझोता केला. त्यात पतीने मुंबईतला एक फ्लॅट आणि 2 पार्किंग स्पेस पत्नीला देण्याचे मान्य केले. तसेच घराचा कर्जाचा 25 लाख रुपयाचा भागही त्यांनी भरला. पत्नीने आणखीन कोणती अतिरिक्त मागणी केली नव्हती. पण पत्नीने पुन्हा एकदा कोर्टामध्ये जाऊन नवीन मागण्या केल्या आणि तिने सांगितलं की नवऱ्याची कमाई खूप आहे आणि मला आता 12 कोटी रुपये पोटगी द्या आणि BMW car आणि इतर खर्चही द्या. हे ऐकून तुम्हाला वाटेल इतक्या मोठ्या मागण्या कशा? पत्नीने पतीच्या लिंक्डइन प्रोफाईलवरून असा दावा केला होता की तिचा पती सिटी बँकेमध्ये काम करतो आणि त्याची वार्षिक कमाई 2.5 कोटीपेक्षाही जास्त आहे. पण पतीने सांगितले की मी आता त्या नोकरीमध्ये नाही, माझी ती नोकरी गेलेली आहे, आता माझी कमाई कमी झालेली आहे आणि ती फक्त 18 लाखापेक्षाही कमी आहे, मी आता बेरोजगारही आहे असंही त्यांनी सांगितलं. केस हायकोर्टामध्ये गेली, नंतर सुप्रीम कोर्टामध्ये ही केस गेली. चला आता पत्नीच्या मागण्यांच्या बद्दल थोडं सविस्तर बोलूया. पत्नी म्हणाली की लग्नानंतर मी नोकरी सोडली, माझं करिअर बिघडलं, त्यामुळे पतीने मला मोठी पोटगी द्यावी. तिने 12 कोटी पोटगी पोटी मागितले, त्याचबरोबर एक BMW car आणि इतर खर्च मागितले आणि मुंबईमध्ये एक फ्लॅटही मागितलं. हे ऐकून कोर्टालाही धक्का बसला, कारण पोटगी म्हणजे काय, तर पोटगी हे divorce नंतर पतीला पत्नीला दिले जाणारी ही एक आर्थिक मदत असते, जेणेकरून पत्नीचं जीवनमान, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग टिकून राहील. परंतु ती कधीही पतीला दंड म्हणून पोटगीचा विचार केला जात नाही. दुसरीकडे पतीची बाजू अशी होती की मी आधीच फ्लॅट आणि पार्किंग दिले आहे, त्याची किंमत कोट्यवधी आहे, त्या माझी कमाई आता कमी झालेली आहे, मी बँकेतूनही बाहेर पडलेलो आहे आणि पत्नी स्वतः उच्च शिक्षित आहे, ती MBA आहे, ती नोकरी करू शकते आणि तिने याआधी हा समझोता मान्य केला होता, परंतु आता मात्र तिने ह्या नवीन मागण्या दिल्यात आणि सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती BR Gavai यांच्या खंडपीठासमोर कोर्टाने ह्या दोन्ही बाजू ऐकल्या, त्यांचे पुरावे देखील तपासले. मित्रांनो, आता मुख्य भाग असा आहे ह्या पोटगीच्या म्हणजे divorce च्या केसचा की सुप्रीम कोर्टाने काय निर्णय दिला आणि का निर्णय दिला हे खूप महत्वाचं आहे. प्रथम कोर्टाने पत्नीच्या लिंक्डइन वर आधारित जो पुरावा दिला, जो दावा केला त्याला नकार दिला. लिंक्डइन प्रोफाईल कमाईचा पुरावा म्हणून विश्वासार्ह नाही, कारण लिंक्डइनवर लोक कधी कधी जुनी माहिती अपडेट करत असतात किंवा जुनी माहिती देत असतात, माहिती अपडेट करत नसतात, अतिशयोक्ती असते. आणि पतीने सांगितले, पत्नीने असंही सांगितलं की मी आता सिटी बँकमध्ये नाही. कोर्टाने त्याच्यावर विश्वास ठेवला आणि सांगितलं की पतीच्या म्हणण्यावर अविश्वास ठेवण्याचं आम्हाला काही कारणच सापडत नाही. दुसरं म्हणजे कोर्टाने पत्नीच्या शिक्षण आणि क्षमतेवर भर दिला. कोर्ट म्हणालं की पत्नी इंजिनियर आहे, MBA तिने केलेला आहे, लग्नाच्या वेळी ती चांगलं काम करत होती, ती सतत आर्थिक मदतीची तिला गरज नाही, तिने स्वतः कमवावे. आणि कोर्टाने एक महत्वाचा मुद्दा असा सांगितला की पोटगी ही बेगिंग किंवा भीक मागण्यासारखी वस्तू नसते. जर तुम्ही शिक्षित असाल आणि काम करण्यास सक्षम असाल तर कोर्ट मोठी पोटगी देऊ शकत नाही आणि देणारही नाही. तिसरं कोर्टाने असं सांगितलं की 2022च्या समझोत्यावर कोर्टाने भर दिला आणि सांगितलं तेव्हा पत्नीने 12 कोटी किंवा अतिरिक्त मागणी केली नव्हती. आता या मागण्या वास्तव आहेत, शेवटी अवास्तव आहेत. कोर्टाने अनुच्छेद 142चा वापर करून हा divorce मंजूर केला आणि पत्नीला जे मुंबईमध्ये फ्लॅट दिला होता, पार्किंग दिला होता, त्यावरच तिने शांत राहावं असं म्हटलं आणि 12 कोटीची मागणी फेटाळली आणि हा फ्लॅट तिच्या उर्वरित आयुष्याची काळजी घेण्यास योग्य आहे सांगितले. आता हा निर्णय महत्वाचा आहे, कारण हा निर्णय आपल्याला असं दाखवतं की कोर्ट जेव्हा पोटगी देते तेव्हा दोन्ही पक्षांची कमाई, शिक्षण आणि त्यांच्या समझोत्यांचा देखील विचार करतायत आणि हे जे कायदे आहेत या कायद्याचा दुरुपयोग होऊ नये हे बघण्याची देखील कोर्टाची जबाबदारी आहे. आता या निर्णयाचे काय परिणाम आहेत ते आपण बघूया. प्रथम हा निर्णय आणि हे केस असं दाखवते की सोशल मीडिया प्रोफाईलचा पुरावा म्हणून कोर्टामध्ये त्याला फारशी किंमत नसते, विश्वासार्ह नसतात. तुम्ही लिंक्डइन किंवा फेसबुकवर काय लिहिता त्यावर कोर्ट अवलंबून विसंबून राहू शकत नाही. दुसरं, शिक्षित आणि सक्षम व्यक्तींना कोर्ट स्वावलंबी होण्यास प्रोत्साहन देते. हे फक्त स्त्रियांसाठी नाही तर पुरुषांसाठीही लागू आहे. आपल्याला माहिती आहे की पुरुषांना देखील स्त्रियांच्याकडनं पोटगी मिळू शकते.
तिसरं म्हणजे तलाक प्रकरणामध्ये समझोता म्हणजे महत्वाचा आहे आणि एकदा समझोता झाल्यावर नवीन मागण्या मागितल्यावर परिस्थिती कठीण होते. आणि घटस्फोट ही भावनिक गोष्ट आहे, परंतु तिला आर्थिक संतुलन देखील असावं. तुम्ही जर घटस्फोट घेत असाल तर वकिलाची तुम्ही मदत घ्या आणि लक्षात ठेवा, तुम्ही वास्तववादी मागण्या करा. 12 कोटी BMW car वगैरे अजिबात नको. तर मित्रांनो, हे होते सुप्रीम कोर्टाचे महत्वाची केस, ज्यात 12 कोटी रुपयाची पोटगी BMW ही मागणी फेटाळली गेली आणि हे दाखवलं गेलं की आपली न्यायव्यवस्था निष्पक्ष आहे आणि शिक्षित व्यक्तींना स्वावलंबनावर भर देते. जर तुम्हाला असेच निर्णय जर कोर्टाचे समजून घ्यायचे असतील, विवाहविषयक, पोटगीविषयक, divorce विषयक समजून घ्यायचे असतील तर ह्या चॅनेलवर येत राहा. असेच मी व्हिडिओ तुम्हाला सांगत राहीन. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास सबस्क्राईब करा, लाईक बटन दाबा आणि बेल आयकनही दाबा, म्हणजे तुम्हाला असेच व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहायला मिळतील. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कायदेविषयक व्यवहारांची काळजी घ्या, गरज लागल्यास वकिलांना भेटा आणि आपले कौटुंबिक प्रश्न सामोपचाराने मिटवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओवर.